नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उदय लाड शेती मित्र या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. सध्याच्या कंडिशनची ही सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% करा या ठिकाणी कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवाचा या ठिकाणी कशा पद्धतीने होणार फायदा, या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी आता शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या ठिकाणी एकदा व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी या ठिकाणी या व्हिडिओला जरूर एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्व कास्तकार बांधवांना वेळेवरती सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सगळ्यात महत्त्वाची अपडेट की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला 100% करा कापसाची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. पण देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापसाची विक्री केल्याने सामान्य कास्तकार बांधवांचा कसा होणार फायदा, यासाठी सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारात असणारी कापसाची बाजारभाव पातळी व मागणी पुरवठ्याची स्थिती बघावी लागेल व याचा भविष्यात कापसाच्या भावावरती कसा परिणाम होणार, या प्रश्नांची उत्तरे जर आपण समजून घेतली तर आपल्याला या ठिकाणी समजून येईल की देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला कापूस विक्री केल्यानं आपला कसा होऊ शकतो फायदा.
बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभावाचा विचार केला तर आपल्या सर्वांना माहिती असेल की 2025मध्ये जागतिक कापूस उत्पादनामध्ये भरमसाठ वाढ होणार आहे. एकीकडे वाढणारं कापसाचं उत्पादन तर दुसरीकडे नसणारी कापसाची मागणी, यामुळे मागणीपेक्षा असणारा हा अधिक पुरवठा कापसाच्या भावावरती 100% दबाव वर्षभर ठेवणार. यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा खूप तेजी दाखवू शकणार नाही. याच्यामुळे देशातीलही कापसाचा बाजारभाव भयंकर वाढेल अशी अजिबात शक्यता नाही. या सर्व घडामोडींचा एकत्रित विचार केला तर देशातील कापसाची बाजारभाव पातळी जैसे थे राहील व पुढील 3 ते 4 महिन्यात खूपच अनुकूल परिस्थिती आली तर 7,500पर्यंत येईल, म्हणजे हमी भावाच्या आसपास. म्हणजे 4 महिने थांबून जर हमी भावच भेटणार असेल तर मग 4 महिन्यानं कापूस विकण्यापेक्षा आज आपण CCIला कापूस विकणं वाईट आहे का? अजिबात नाही. म्हणून लक्षात घ्या, कापसाचं भविष्य उज्ज्वल दिसत नाही, कारण आंतरराष्ट्रीय कापूस उत्पादनात प्रचंड वाढ होत आहे. यामुळे लक्षात घ्या की कापसाचं भविष्य उज्ज्वल नाही, म्हणून आपण सध्याच्या कंडिशनला 100% CCIला कापूस विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात कापसाचे बाजारभाव आता हे कसे राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांचे आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.